चला तर आजची रेसिपी आहे उन्हाळी स्पेशल कांद्याची चटणी. तर त्यासाठी सर्वप्रथम आपण इथे गॅसवर एक कढई ठेवून घेतलेली आहे. गॅस ऑन केलेला आहे. कढईमध्ये दोन उगळ्या तेल घेतलेलं आहे. तेल आपलं छान तापलेलं आहे. आता या तापलेल्या तेलामध्ये आपण थोडंसं जिरं घालून घेणार आहोत. जिरं तळतळलं की लगेच कुटलेला लसूण घालून घ्यायचा आहे. लसूण आपला घालून झालेला आहे. थोडासा लालसर झाला की लगेच त्यामध्ये मी असा बारीक कट करून घेतलेला कांदा आहे. जास्त बारीक करायचा नाही, तीन कांदे मी असे बारीक कट करून घेतलेले आहे आणि याला आता आपण छान परतून घ्यायचा आहे. आता यावर आपण थोडंसं मीठ घालून याला एक वाफ येऊ देणार आहोत, म्हणजे आपला कांदा पटकन नरम होईल. तर बघा, एक वाफ आपण याची काढून घेतलेली आहे आणि कांदा आपला बऱ्यापैकी नरम झालेला आहे. छान असा लालसर रंग त्याला आलेला आहे. आता यामध्ये आपण काही मसाले घालून घेणार आहोत. तर यात सर्वप्रथम अर्धा चमचा हळद घालायची आहे, अर्धा चमचा लाल तिखट घालायचा आहे. त्यानंतर यामध्ये मी लसूण आणि आपली जी सुकलेली लाल मिरची असते ती लाल मिरची आणि लसणाची अशी एकत्रित अशी चटणी तयार केलेली आहे आणि ती देखील मी इथे अर्धा चमचा घातलेली आहे. आता यावर आपण परत थोडंसं मीठ घालून घेणार आहोत. अर्धा चमचा मीठ घातलेला आहे आणि आता यात आपण मी इथे अर्धी कैरीची फोड घेतलेली होती, त्याचे बारीक काप करून घेतलेले आहे, ते देखील मी यात घातलेलं आहे. आणि आता यामध्ये आपल्याला छोट्या चमच्याने अर्धा चमचा गूळ घालायचा आहे आणि याला छान असं आता परत आपण परतून घेणार आहोत. गूळ आणि कैरी घातल्याने आपली जी कांद्याची चटणी आहे ती गोड आंबट अशी छान चव येते त्याला. आणि उन्हाळ्यात ही चटणी खाण्याशी खाण्यासाठी अतिशय अप्रतिम आणि आरोग्यदायी आहे. आणि ही तुम्ही तशी नुसती देखील खाऊ शकतात, खायला खूप सुंदर लागते. आता याला आपण अजून परत एक वाफ काढून छान शिजवून घेऊ. आणि तुम्ही बघू शकता झटपट अशी ही आपली कांद्याची चटणी बनवून रेडी झालेली आहे.